भिंतीवर मोठा डिजिटल मॅप उघडतो. Singhania Corp, Mumbai city. Network, safe houses, financial movements. Jian typing करत राहतो. जियान: सर, मी माधवीच्या सर्व फायनान्शियल ट्रेल्स ट्रेस करत आहे. तीन देश, बारा अकाउंट आणि चौदा शेल कंपनीज जोडल्या जात आहेत. रुद्र शांतपणे मान हलवतो. मोठ्या स्क्रीनवर माधवीच्या नेटवर्कचा स्केलेटन दिसू लागतो. वाणी स्क्रीनकडे बघत पुटपुटते. वाणी धक्का खाऊन, ही स्त्री हे सगळं किती आधीपासून करत होती? रुद्र त्याच्या तिच्याकडे नजर न वळवता उत्तर देतो. रुद्र: वर्षानुवर्षं. युद्ध आपल्यालाच उघडायचं नव्हतं. तिला फक्त वेळ हवा होता. तो पुढे चालत एका स्क्रीनवर टच करतो. विराजचे सर्व डॉसिअर्स उघडतात. रुद्र थंड, तिने त्याला वापरलं, भाऊ म्हणून नाही, शस्त्र म्हणून. वाणी त्याच्या दिशेने हलकं एक पाऊल पुढे येते. वाणी: पण सर, आपण आता काय करणार? ते दोघे गायब झालेत. रुद्र अखेर तिच्याकडे पाहतो. त्याच्या डोळ्यांत थकलेला दुःख नाही, रोष नाही, फक्त एकच गोष्ट, निर्दयी निर्णय. रुद्र: माधवी आणि विराज जिथेही लपलेले असतील, त्यांना तिथे सुरक्षित वाटेल. तो पुढच्या स्क्रीनकडे पाहतो. रुद्र: कारण त्यांना वाटतं मी फक्त बिझनेसमॅन आहे. तो वळतो. डोळे लाल, जळत. रुद्र खूप हळू, पण माझ्या आत सिंघानिया परिवाराचा एक जुना सिंह अजून जिवंत आहे. संपूर्ण वॉर रूम स्क्रीन ब्लिंक होतात. जियान स्क्रीनवर एक नवीन फाईल उघडतो. Operation bloodline hunt. Jian घाबरलेल्या आदराने, सर, हा प्रोटोकॉल तर कधीही ॲक्टिव्हेट झालाच नाही. तुमच्या वडिलांनी इमर्जन्सीसाठी बनवलेला. रुद्र वळून जियानकडे पाहतो. रुद्र: माझ्या वडिलांनी सुरू केलेलं युद्ध आज मी समाप्त करणार. त्याच वेळी एका गुप्त ठिकाणी माधवी एका काळ्या खोलीत बसून सर्व स्क्रीनवर रुद्रचं लाईव्ह भाषण पाहते. तिच्या चेहऱ्यावर हसू नाही, नाही टिप्पणी, फक्त हलका धोकादायक विचार. तिच्या मागे शुद्धीवर आलेला विराज बसलेला. चेहरा सुजलेला, डोळ्यात जळणारी द्वेषाची आग. विराज दात घट्ट करून, रुद्रा, तो आपल्याकडे येतो आहे. माधवी त्याच्याकडे न पाहता उत्तर देते. माधवी: हो, पण काही फरक नाही. ती हळूच एक लपलेली फाईल उघडते. त्यावर एक नाव, Project Suryavansh, classified bloodline files. ती स्मित करते. माधवी हळू, विषारी. रुद्र: तुला अजून माहीतच नाही, तुझ्या कुटुंबात कोण कोण लपलेलं आहे. विराज श्वास थांबवतो. माधवी: हे युद्ध, याची सुरुवात तू समजतोस तिथून नाही. याचा अंत तू कल्पना करतोस तिथेही नाही. ती स्क्रीनवर बोट ठेवते. रुद्रचा चेहरा दिसतो. माधवी: Bloodline war.
आता खऱ्या अर्थाने सुरू झाला आहे. The bloodline trigger location Singhania Corp war room. Live lights अजूनही निळ्या स्क्रीनवर सात वेगवेगळ्या लोकेशनचे थेट फीड. रुद्र डोळे न हलवता स्क्रीनकडे पाहत उभा होता. जियान आणखी एका टर्मिनलवर टाईप करताना अचानक थांबतो. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट होती. जियान थरथरत, सर, माधवीने काहीतरी रिॲक्टिव्हेट केलं आहे. हे हे तर तुमच्या वडिलांचे डेड प्रोटोकॉल्सपैकी एक आहे. रुद्र हळूच त्याच्याकडे वळतो. रुद्र धारदार आवाजात, कोड दाखव. स्क्रीनवर लाल रंगात एक फाईल उघडते. Bloodline trigger activate. वाणी थक्क होते. वाणी, ट्रिगर? हे काय आहे? जियान खोल श्वास घेतो. जियान, हा हा फक्त अंतिम परिस्थितीत वापरायचा फेल-सेफ होता. जर सिंघानिया ब्लडलाईनला बाहेरून झटका बसला, तर हा प्रोटोकॉल आपोआप सर्व जुने रेकॉर्ड्स, लपलेले फायनान्शियल टनेल्स आणि सर्व गोपनीय नाती उघड करतो. वाणी थंड पडते. वाणी, म्हणजे माधवी रुद्रसरांच्या कुटुंबाचे? रुद्र तिला अडवतो. डोळ्यात एक वेगळंच शांत वादळ. रुद्र, ती माझ्या कुटुंबाच्या सावलीत फार काळ राहिली आहे. तिला ब्लडलाईनबद्दल जितकं माहीत आहे, ते कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीपेक्षा जास्त आहे. तितक्यात अचानक सर्व स्क्रीन लाल होतात. अलर्ट! कोणीतरी विनापरवानगी फाईल उघडली आहे. वंशावळीची माहिती उघडली गेली. जियान प्रचंड घाबरतो. जियान, सर, माधवीचं नेटवर्क आमच्या इंटर्नल व्हॉल्टमध्ये शिरलं आहे. कोणी कोणी एक फाईल उघडली आहे जी पंचवीस वर्षे लॉक होती. रुद्रच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा खरोखरचा धक्का दिसतो. रुद्र खूप हळू, कोणती फाईल? जियान थरथरत एंटर दाबतो. स्क्रीनवर एक नाव उमटतं, रक्तासारख्या लाल रंगात. Subject Arjun Singhania. Status missing, erased, classified under Suryavansh protocol. वाणी श्वास गिळते. वाणी शॉकमध्ये, अर्जुन सिंघानिया? सर, हा कोण? रुद्र काही क्षण शांत, जणू श्वासही थांबलेला. मग तो पहिल्यांदा खूप वैयक्तिक आवाजात बोलतो. रुद्र, तो माझा भाऊ. ब्लड ब्रदर. विराज नाही, त्याच्या आधीचा. संपूर्ण खोलीत शांतता पसरते. फक्त मशीनचा आवाज. वाणी, पण त्याच्याकडे तर? रुद्र, आवाज खाली, तलवारीसारखा. याच फाईलमधून त्याचं संपूर्ण अस्तित्व इरेज करण्यात आलं होतं. बाबांनी त्याला वाचवण्यासाठी त्याला जगातून अदृश्य केलं होतं. जियान ओरडतो. जियान, सर, लुक. स्क्रीनवर लाईव्ह लोकेशन उघडतो. अंधारलेला एक जुना डॉकयार्ड.
धुक्यातून एक आकृती चालत येताना दिसते. चेहरा नाही दिसत. फक्त गडद हूड, कडक चाल आणि स्क्रीनवर flashed caption, Subject Arjun location found. वाणी ताडकन रुद्रकडे पाहते. वाणी: माधवी फक्त विराजला नाही, ती या व्यक्तीला जागं करत होती. रुद्रचे डोळे गाठतात. रुद्र शांत: हो, कारण अर्जुन आमच्या ब्लडलाईनचा सर्वात धोकादायक वारस आहे. तितक्यात एक दुसरा फीड उघडतो. माधवी एका गोदामात उभी. तिच्यासमोर एक खुर्ची, त्या खुर्चीवर बसलेला विराज. अजूनही गुंग. माधवी कॅमेऱ्याकडे, जणू रुद्रलाच बोलते. माधवी थंड हसू, त्याला शोधण्यासाठी. तुमच्याकडे पॉवर, पैसा, एम्पायर आहे, पण माझ्याकडे ब्लडलाईनचं उरलेलं सत्य आहे. ती वळते. अंधारातून हळूहळू एक व्यक्ती बाहेर येतो. गडद हूड, उंच, घनदाट दाढी, डोळे ज्वालासारखे. लाईव्ह फीड ग्लिच होतो. मग पुन्हा क्लॅरिटी. अर्जुन सिंघानिया अलाईव्ह. रुद्रच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा भीती आणि राग एकत्र चमकतात. रुद्र खूप हळू: अर्जुन जिवंत आहे. पाठीमागे सायरन्स वाजतात. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.